स्टार प्रवाह वाहिनीवर 26 एप्रिलपासून शिट्टी वाजली रे हा नवा कोरा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सबसे काटतील Gautami Patil म्हणून ओळखली जाणारी नृत्यांगना म्हणजेच Gautami Patil या कार्यक्रमातून एका नव्या भूमिकेत चाहत्यांच्या भेटीला येणार आहे. या शोच्या पहिल्याच भागात अभिनेता हेमंत ढोमे सहभागी झाला आहे आणि त्याने या शोच्या निमित्ताने गौतमीचं कौतुक केलं आहे. अभिनेत्याने सोशल मीडियावर गौतमी बरोबरचा फोटो शेअर करत पोस्ट शेअर केली आहे. पाटलांची नवी कोरी जोडी सबसे कातील हेमंत ढोमे पाटील बरोबर शेफ Gautami Patil. हे काय मी म्हणतोय यासाठी तुम्हाला अमेय वाघ या माझ्या मित्राचा नवा कोरा शो शिट्टी वाजली रे बघावाच लागेल. मनोरंजनाचा हा वाघ तिथे लय धुमाकूळ घालतोय. दोन भागांसाठी हक्काने आणि प्रेमाने पाहुणा म्हणून यायचा योग आला. गौतमी भेटूच लवकरच. आता तुझ्याबरोबर मलाही शोज करावे लागतील बहुतेक. स्टार प्रवाह वाहिनीने प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी जबरदस्त कार्यक्रम आणला आहे. तुमचं धमाल मनोरंजन होणार हे नक्कीच. हेमंतच्या या पोस्टला चाहत्यांचा लाईक आणि कमेंटचा वर्षाव होताना दिसत आहे. तर शिट्टी वाजली रे या कार्यक्रमासाठी प्रेक्षक वर्ग उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे.